तर आज आपण बनवणार आहोत मोमोज, सगळ्यांचा आवडता आपला व्हेज मोमोज. चला तर आपण त्यासाठी काय काय घेतले बघूया. पहिल्यांदा घेतलं एक कोबी, पत्ता कोबी आहे हा. हा घेतलेला आहे मी मुळा, हा रेड कॅप्सिकम, ग्रीन कॅप्सिकम म्हणजेच आपलं ढबू मिरची. इथे थोडीशी मिरची कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर आपण याला फ्राय करूया. तर आपण कढई गरम केलेली आहे, तेल टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर आता आपण त्यात सगळं आपलं हे चिरून घेतलेलं मटेरियल टाकूया. आपण हळद, मीठ आणि मिरची टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला मस्त असं फ्राय करून घेऊया. आपलं मस्तपैकी स्टफिंग तयार करून घेऊ. हे आपलं स्टफिंग आहे. <coughs> ठसका उठलाय थोडासा. आणि आता एक पाच मिनिटासाठी मस्त ह्याला वाफून घेऊया आणि वरी चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
असते.
निवांत बसले फोन बघत.
ते सॉस.